एक किलो चणा डाळीचे बेसन लाडू बनवूया. तर खूप छान बनतात हे बेसन लाडू. तर पाहू शकता या ठिकाणी एक लाडू दाखवतो मी फोडून, अगदी एकसारखी आणि मस्त अशी चकाकी आली आहे लाडूंना. तर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात बनणारे लाडू. नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आता चणा डाळीचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक किलो चणा डाळ घेतली. आता दोन तवे घेतले मी आणि यामध्ये आता थोडी थोडी घालून चणा डाळ एकसारखी स्लो टू मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायची, व्यवस्थित भाजून घ्यायची डाळ. तर डाळ ओल्या कपड्याने सुरुवातीला पुसून घेतली तरी चालेल. तर या ठिकाणी पाहू शकता एक सात ते आठ मिनटं लागलेत मला मंद आचेवर एकसारखी भाजली जाते यामुळे डाळ. तर डाळ चांगली भाजून घेतली. तर गार करून ही थोडीशी आपल्याला गिरणीतून रवाळ अशी दाणेदार दळून आणायची. तर घरघंटीवर दळली तर तरी चालेल किंवा आपण मिक्सरलाही फिरवली तरी चालेल आणि मग मिक्सरला फिरवली घरच्या घरी तर चाळूनही घ्यायची. तर या ठिकाणी पाहू शकता डाळीचा कलर चेंज झाला नाही. तर आता ही काढून घेऊ बाजूला आणि गार करून गिरणीतून दळून आणू. तर या ठिकाणी डाळ अशी दळून आणली मी अगदी दरदरीत अशी, थोडीशी जाडसर. तर गिरणीवाल्यांना सांगितलं तर बरोबर ते दळून देतात लाडूचं पीठ म्हणून सांगितल्यावर. तर या ठिकाणी बरोबर एक किलो पीठ घेतलं आहे मी या ठिकाणी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. तर बरोबर चार वाट्या भरलं या वाटीने हे पीठ. आता त्याच वाटीने एक वाटी तूप लागेल आणि एक वाटी साखर. पिठी साखर घेतली रेडीमेड तर दोन वाट्या लागेल, पण साखर घेतली तर एक वाटी. आता एक वाटी साखर मिक्सरला फिरवली की त्याची दोन वाटी पिठी साखर होते या प्रमाणात. आता किलो प्रमाणात पाहिलं तर एक किलो बेसन पीठ, त्यामध्ये चारशे ग्रॅम पिठी साखर, चारशे ग्रॅम तूप, अगदी ब बरोबर प्रमाण आहे. तर आता मोठी कढई लागेल किंवा छोट्या कढईमध्ये थोडं थोडं जरी बेसन भाजून घेतलं तरी चालेल, थोडं थोडं तूप घालून. आता या ठिकाणी मी सुरुवातीला निम्मं तूप घालून घेतलं आहे. आता कपाने म्हणाल तर दोन कप तूप लागतं एक किलोसाठी. तर सुरुवातीला निम्मं तूप घालून घेतलं आणि आता यामध्ये बेसन जे आहे एक किलो ते घालून परतून घेऊ. आता या ठिकाणी मी एक टोप घेतला आहे, तर यामध्ये बेसन घालून घेते तुपामध्ये.
आणि मिक्स करून घेऊ आणि मंद आचेवर एकसारखं पीठ हलवत राहायचं आहे. तर या ठिकाणी मला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागली होती पीठ भाजायला. थोडा वेळ लागतो पण पीठ चांगलं भाजलं गेल्यामुळे लाडूही आपले तेवढेच चविष्ट असे होतात. तर या ठिकाणी गोल असा मोठा टोप घेतला मी यामध्येच. आता तूप घातलं, निम्मं तूप घेतलं आणि त्यामध्ये एक किलो बेसन पीठ आहे ते घालून असं परतवून घ्यायचं आहे मंद आचेवर. तर हे पीठ भाजायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागली होती मला, पण त्यामुळे कसं पीठ एकसारखं भाजलं जातं आणि लाडूही अगदीच रवाळ असे छान बनले. तर या ठिकाणी मी नंतर झारा घेतला, म्हणजे पीठ घट्ट होईल तसं ते फोडायला मोकळं करायला बरं पडत होतं, यासाठी झारा घेतला मी आणि असं पीठ मोकळं करून घेतलं. तर वेळ लागतो थोडंसं पीठ भाजायला, पण घरच्या घरी अगदी छान असे लाडू बनले जातात. तर जवळजवळ एक वाटी इतकं घेतलं होतं मी तूप. तर ते तूप संपूर्ण मी या ठिकाणी पीठ भाजताना थोडं थोडं घालून चांगलं पीठ भाजून घेतलं. पाहू शकता या ठिकाणी. तर चार वाटीला जवळजवळ एक वाटी तूप पूर्ण लागलं गेलं होतं, वितळलेलं तूप. तर या ठिकाणी कलर पाहू शकता पिठाचा, मस्त असं बिस्किटसारखा कलर आला होता, चांगलं भाजलं गेलं आहे पीठ. तर असं घट्ट होत जातं ते, पण ते आपण असं मोकळं करून घ्यायचं आहे. तर जवळजवळ एक किलोला या ठिकाणी बरोबर चारशे ग्रॅम तूप लागतंच, कपाने म्हणाल तर दोन कप. तर झालं होतं, तर मी बाजूला काढून घेतलं आणि पाहू शकता किती रवाळ असं बनलं गेलं आहे. तर आता वरून थोडंसं तूप घातलं मी पुन्हा एक दोन चमचे गरम करून, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल यासाठी. तर जवळजवळ दोन कप इतकं तूप लागलं सुरुवातीला पीठ भाजताना आणि नंतर वरून थोडंसं असं वेलची पूड आणि जायफळ पूड एक मोठा चमचा घातला आणि पिठी साखर. आता चार वाटी पीठ होतं, त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली होती मी, ती मिक्सरला फिरवली होती. तर आता साखर मिक्सरला फिरवल्यानंतर डबल होते ती पिठी साखर जास्त. तर पिठी साखर पण एकदम फाईन न करता थोडीशी अशी रवाळच ठेवली होती मी, जशी की आपण विकत आणल्यानंतर असते ना अशी रवाळ, ती त्या पद्धतीने, म्हणजे लाडूही आपले असे छान होतात रवाळ. तर सुरुवातीला एक वाटी आणि नंतर मिक्सरमध्ये राहिलेले ते एक वाटी, म्हणजे जवळजवळ पिठी साखर दोन वाटी. एक साखर मिक्सरला एक वाटी साखर मिक्सरला फिरवली म्हणजे दोन वाटी बनवून तयार झाली होती पिठी साखर. आता पिठी साखर पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मध्ये मध्ये घट्ट झाल्यासारखी होते ती. तर आता बेसन पीठ थोडंसं गार करून घेतलं होतं आणि नंतर त्यामध्ये पिठी साखर मिक्स करून असं एकसारखं पीठ आहे ते चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स होतं ते व्यवस्थित. आणि आता यामध्ये थोडंसं वरून तूप घालावं लागणार. तर बरोबर एक किलोला चारशे ग्रॅम इतकं तूप बस होतं. आता सुरुवातीला जवळजवळ एक तीनशे ग्रॅम मी वापरलं होतं बेसन भाजताना, आणि वरून एक आता एक शंभर ग्रॅम आहे ते गरम करून घातलं. आणि यामध्ये आता जायफळ, वेलची पूड आणि पिठी साखर घालून असं मिक्स करून घेतले. तर जवळजवळ होत आले, मस्त असं मिक्स करून झालेलं आहे पीठ, पाहू शकता. कलरही अगदी सुंदर आणि रवाळ असं हे पीठ बनलं गेले, पाहू शकता. वरून एक थोडं एक तूप घातलं मी आणि मिक्स केलं. तर मस्त असं मिश्रण या ठिकाणी आपलं बनले गेले लाडू वळण्यासाठी. तर आता एकदा आपण पीठ भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं मोकळं होतं आहे असं वाटलं जरी आपल्याला पीठ, तर नंतर खाली घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप घातलं, गरम करून थोडंसं गार करून घातलं म्हणजे मिश्रण असं होतं लाडू बनवायला तयार, पाहू शकता. तर आता हे सुखं असं दिसत होतं, पण जेव्हा लाडू बनवायला घेतले ना तर बनले जात होते याचे मस्त असे लाडू. अगदी रवाळ असं स्टेक्चर याचं आलं होतं आणि कलरही खूपच सुंदर आला होता. तर पाहू शकता लाडू वळायला घेतले मी आणि अगदी सहज असे लाडू मस्त बनले जात होते. तर आता पाहायला तर हे पीठ सुकं वाटत होतं, पण असा लाडू बनवायला घेतला तरीही सुकंच दिसत होतं हलकं ते. आणि पटकन असं हातामध्ये फिरवल्यानंतर पटकन त्याला तूप सुटलं जात होतं. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आता लाडू असा दाबून घेतला होता मी आणि थोडासा हातावर असा फिरवला आणि त्याला पटकन असं तूप सुटलं गेलं आहे, पाहू शकता. तर खूप मस्त असे लाडू बनत होते, अगदी गोल असे. चवीलाही तेवढेच साखर वगैरे प्रमाण असं बरोबर लागलं होतं. आता या पिठामध्ये चिमूटभर मीठ घातलं तरी चालेल. तर आज मी थोडं विसरली होती, तर गोड कोणताही पदार्थ बनवला तरी आपण थोडंसं मीठही घालतोच, तर अगदी चिमूटभर घालायचं आहे. त्यावर आपण काजू मनुका वगैरे असं लावू शकतो.
बदाम, काप, पिस्ता आपण आवडीनुसार लावू शकतो किंवा काजू बदाम थोडेसे मिक्सरला फिरवून असे जाडसर वाटून जरी पिठामध्ये मिक्स केलं तरी लहान मुलांना वगैरे खाण्यासाठी खूप छान लाडू बनतात ते. तर जवळजवळ एक किलोमध्ये पस्तीस लाडू बनले गेलेत. तर एक लाडू तोडून दाखवते मी. अगदी रवाळ असा लाडू बनला आहे, पाहू शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन दाबा म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ त्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर लाडूसाठी लागणारं साहित्य प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देत आहे, तेथे नक्कीच चेक करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.